TCS कंपनीकडून पंढरपुरात टोकन दर्शन प्रणालीस मंजुरी मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. येणाऱ्या भाविकांचं सुलभ आणि वेळेत दर्शन व्हावं यासाठी तिरुपती आणि शिर्डी देवस्थानच्या धर्तीवर टोकन दर्शन पद्धती राबवण्यासाठी आवश्यक संगणक प्रणाली विकसित करून देण्याबाबत TCS कंपनीला प्रस्ताव देण्यात आला होता. त्यावर सदर कंपनीनं मोफत संगणक प्रणाली विकसित करून देण्याचा प्रस्ताव मंजूर केला असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास इथं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. बैठकीस मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे तसंच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अणेचा आणि मंदिर समितीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिवार देवता मंदिर जतन, संवर्धन आणि जीर्णोद्धाराचा कामाचा आढावा घेऊन कामे वेळेत आणि गुणवत्तापूर्ण पूर्ण करावीत अशा सूचना पुरातत्व विभाग आणि संबंधित ठेकेदारास देण्यात आल्या. तसंच तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर मालमत्ता अधिकारी नियुक्त करणं, श्री क्षेत्र आळंदी इथं मंदिर समितीसाठी जागा उपलब्ध करून घेणं, सन 2025 मधील श्रींच्या पूजा ऑनलाईन बुकिंग करणं, रक्षक सिक्युरिटी कंपनीविषयी प्राप्त तक्रारीच्या अनुषंगानं त्यांना अंतिम नोटीस देणं, मंदिरातील निर्माल्यापासून धूप अगरबत्ती तयार करण्याबाबत थर्ड वेव्ह टेक्नॉलॉजीज पुणे यांनी कोणत्याही स्वरूपाची कार्यवाही न केल्यानं प्रस्ताव रद्द करून ऋषिकेश भट्टड पंढरपूर यांचा प्रस्ताव योग्य त्या अटी आणि शर्तीवर मंजुरी देण्यात आली आहे. बैठकीत आदी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं.